हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RD Kshirsagar वर्ग 11वीच्या ऑनलाईन वर्गामध्ये श्रीमती लक्ष्मीबाई राधाकिशन तोष्णीवाल वाणिज्य महाविद्यालयामधून आपलं स्वागत करतो. <clears throat> विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या तासामध्ये आपण वहिनींचा सुसाट सल्ला नावाचा गद्यपाठ विनोदी कथा पाहिली होती. आज आपण पद्य विभागामध्ये कवी यशवंत मनोहर यांची शब्द ही कविता बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, कवी यशवंत मनोहर यांचा जन्म 1943मध्ये झालेला आहे आणि अतिशय सुप्रसिद्ध लेखक, कवी, समीक्षक, फार उच्च दर्जाचं साहित्य त्यांनी साहित्य लेखन केलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, ते कवी आहेत, <coughs> समीक्षक आहेत. सकस जीवनानुभव आणि प्रत्ययकारी प्रतिमांनी समृद्ध अशी ओजस्वी शब्दकळा <coughs> यामुळे यशवंत मनोहर यांची कविता शोषणाचा तीव्र निषेध करते व उपरोधाचा आश्रय घेत प्रस्थापित समाजाच्या मूल्यव्यवस्थेवर घणाघाती प्रहार करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून घेतलेल्या प्रेरणेतून आक्रमक शैलीने समाजवास्तवावर प्रखर भाष्य करणारे कवी, विचारवंत व समीक्षक म्हणून यशवंत मनोहर यांचे स्थान महत्त्वाचे आहे. <clears throat> उत्थान गुंफा, काव्य भीमायन, मूर्तिभंजन, जीवनायन, प्रतीक्षायन, अग्नीचा आदिबंध, स्वप्नसंहिता, युगमुद्रा, <coughs> बाबासाहेब इत्यादी कविता संग्रह प्रसिद्ध. दलित साहित्य सिद्धांत आणि स्वरूप, स्वाद आणि चिकित्सा, समाज आणि साहित्य समीक्षा, नवे साहित्यशास्त्र, परिवर्तनवादी जीवनमूल्ये आणि वाङ्मयीन मूल्ये <clears throat> इत्यादी समीक्षात्मक पुस्तके, रमाई, मी यशोधरा इत्यादी कादंबऱ्या प्रकाशित. स्वप्नसंहिता या कविता संग्रहाला महाराष्ट्र शासनाचा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. मराठवाडा साहित्य परिषदेचा कवी कुसुमाग्रज पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे. विद्यार्थ्यांनो, प्रस्तुत शब्द या कवितेमध्ये कवीला भोवतालच्या जगात विषमतांचे जाळे आढळते. एकीकडे पैशांची श्रीमंती आणि दुसरीकडे मनाचा कंगालपणा, तोंडात मूल्ये आणि वागण्यात संधीसाधूपणा, अंधारनिष्ठ आयुष्य आणि उजेडाचे मुखवटे <clears throat> अशा अंतर्विरोधांनी कवीच्या जीवाचा भडका उडतो. या प्रश्नांच्या गर्दीत जगण्याचा आधार मिळण्यासाठी कवी शब्दांचा आधार घेतात. त्यांची कविता सर्व दिशांनी झेपावणाऱ्या नकारांशी भांडणारी ठरते. कवी म्हणून जगलेले भोगलेले त्यांच्या कवितेतून प्रकटते. विद्यार्थ्यांना, चला तर कविता बघूया. <clears throat> आकांताने हाका घातल्या माझ्या तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. आकांताने हाका घातल्या माझ्या तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. डोळ्यांपुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. एखादी आठवण आग घेऊन धावली तेव्हाही शब्दांनीच हल्ला झेलला. चिडून चिडून सांडत होते ऊन तेव्हाही शब्दांनीच सावली धरली. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. चिडून चिडून सांडत होते ऊन तेव्हाही शब्दांनी सावली धरली. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. जगू न देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. जगू न देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. जगू न देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. काहीही नव्हते हाती <clears throat> वाटे स्वतःचीच भीती. काहीही नव्हते हाती वाटे स्वतःचीच भीती तेव्हाही शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. कधी वाऱ्याने टाळले, कधी निवाऱ्यांनी टाळले तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ? मी शब्दांत शिरलो आणि स्वतःला वाचविले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचविले. मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ? मी शब्दांत शिरलो आणि स्वतःला वाचविले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचविले. विद्यार्थ्यांनो, अतिशय सुंदर अशी ही कविता. शब्दांच्या सान्निध्यामध्ये कवीचं जीवन कसं आकंठ बुडालेलं आहे ते या प्रस्तुत कवितेमध्ये आपण बघतोच आहोत. विद्यार्थ्यांनो, चला तर या कवितेचा अर्थ, आशय आपल्याला बघता येईल. विद्यार्थ्यांनो, कवी म्हणतात की समाजामध्ये घडणाऱ्या वाईट गोष्टींविरोधात माझे मन आक्रोश करू पाहत होते तेव्हा तो आक्रोश मी शब्दांद्वारे व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. माझ्या मनातील चीड निरुत्तर होती, कारण बजबजलेल्या समाजाकडे त्याची उत्तरे नव्हती. तेव्हा माझ्या मनातील आग शांत करण्यासाठी शब्दांनीच आसरा दिला. एक माता जशी आपल्या मुलाला पोटाशी घेऊन समजवण्याचा प्रयत्न करते तसे शब्द माझ्याबरोबर उभे राहिले. <clears throat> जेव्हा कधी आयुष्यात असे क्षण आले की पुढचा मार्गच शोधता येईना, अंधारून आले तेव्हासुद्धा शब्दांनीच मार्ग दाखवून उजेडाचा हात दिला.
एखादी आठवण मनात जळजळ निर्माण करू लागली तेव्हाही शब्दांनीच मन मोकळे करण्याची, मनाला समजावून हल्ला झेलण्याची शक्ती दिली. मनातील हतबलतेची चीड उन्हाचा दाह देत होती तेव्हाही शब्द सावली बनून आले. भर दिवसाही जेव्हा असहाय्यतेने डोळे भरून यायचे, डोळ्यापुढे अंधार दाटायचा, तेव्हा पुन्हा प्रकाशाचा किरण दाखवणारे शब्दच होते. आयुष्यातील काही क्षण मन त्रस्त करणारे, जगू नये अशी भावना निर्माण करणारे होते, तेव्हा स्वतःचा तोल सावरण्यासाठी शब्दच मार्गदर्शक ठरले. <clears throat> मरणाच्या धारेत जेव्हा कवी सापडतात तेव्हा शब्दांनीच कवीकडे किनारा सरकवला. जेव्हा हे आयुष्यातील काही क्षण, पहा, आयुष्यातील काही क्षण जेव्हा मन त्रस्त करणारे होते, जगू नये अशी भावना जेव्हा निर्माण करणारे होते, तेव्हा स्वतःचा तोल सावरण्यासाठी हे शब्द त्यांना मार्गदर्शक ठरले. मरणाच्या दारात उभे राहून मरणाला जवळ जवळ करावे असे वाटू लागले. आयुष्याची नाव डुबत आहे असे वाटू लागले, तेव्हा या मरणाच्या दारातून बाहेर पडण्यासाठी उमेदीचा, आशेचा, किरणांचा किनारा शब्दांनीच दिला. काहीही हातात शिल्लक नव्हते, आपण काय करावे हे सुचत नव्हते. जेव्हा मी आयुष्यात अपयशाने ग्रासलो होतो, स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसलो होतो, स्वतःचीच भीती वाटू लागली होती, कोणाच्या तरी आधाराची अपेक्षा होती, तेव्हाही शब्दांनी <laughs> पाठीवर धीराचा हात ठेवला. कधी आप्तस्वकीयांनी तर कधी समाजाने झिटकारले, तेव्हाही शब्दच आश्रयास उभे राहिले. <clears throat> मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ, मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ. मी शब्दांत शिरलो आणि स्वतःला वाचविले, जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचविले. हे शब्द जे माझे सर्वस्व आहेत, या शब्दांनी कधी मला लेखणीतून मनाला आधार दिला तर कधी चांगल्या वाचनातील विचारातून. या शब्दामुळेच मी आज जगण्यास लायक आहे अशी कवीची भावना आहे. म्हणून ते म्हणतात, शब्दांनी मला भरभरून दिले, पण मी या शब्दांचा उतराई कसा होऊ. मी शब्दांना आपलेसे केले व त्यांनी मला वाचविले. मी माझ्या मनातील जळजळ, जहर शब्दांतून उतरविले, म्हणजे समाजातील अन्यायाची, विषमतेची चीड मी शब्दांतून मांडली, पण शब्दांनी माझ्या रागाचे त्यावर होणारे प्रहारही पचविले. विद्यार्थ्यांना अतिशय अस्वस्थ करायला लावणारी ही कविता, परंतु शब्दांनी लेखकाला कशा पद्धतीने सांभाळून घेतलं, शब्दांनी कवीचा कसा सांभाळ केला ते यामधून आपल्याला दिसून येते. विद्यार्थ्यांना निश्चितच ही कविता आपल्याला आवडली असेल. कवी यशवंत मनोहर हे अतिशय प्रसिद्ध कवी आणि त्यांची ही शब्द कविता तुम्हाला आवडली असेल अशी आशा करतो. आणि आणखी जर काही आपल्याला समजले नसेल तर तुम्ही विचारू शकता. तुर्तास धन्यवाद.